नाशिक जिल्हा पुन्हा एकदा हादरला. नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील माळवाडी गावात हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली. या घटनेनं संपूर्ण नाशिक जिल्हा हादरून गेला आहे. आत्महत्या की घातपात? नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील माळवाडी गावात एका घरात एकाच कुटुंबातील चौघांचे मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. फुले माळवाडी येथील रहिवासी गोविंद बाळू शेवाळे, वय वर्ष चाळीस, आपल्या राहत्या घरी गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आले आणि पत्नी आणि दोन्ही मुलं पलंगावर मृत अवस्थेत आढळून आले. अशा संशयितरित्या आढळून आलेल्या मृतदेहामुळे आत्महत्या की घातपात असा संशय व्यक्त होत आहे. गोविंद शेवाळे यांच्या मोबाईलवर सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांना एकामागून एक कुटुंबाचे फोटो स्टेटसला ठेवण्यात आले आणि शेवटचं स्टेटस होतं भावपूर्ण श्रद्धांजली. अशा स्टेटसमुळे नातेवाईक आणि मित्रमंडळात एकच खळबळ उडाली. अशा स्टेटसचा अर्थ नातेवाईकांना उमगत नव्हता. शेवटी गोविंद शेवाळे यांच्या घराकडे धाव घेतली असता घरात हृदय हेलावून टाकणारं दृश्य समोर दिसलं. गोविंद बागुल गळफास घेतलेल्या अवस्थेत, पत्नी कोमल बागुल, आठ वर्षाची मुलगी खुशी बागुल आणि दीड वर्षांचा मुलगा श्याम बागुल पलंगावर मृत अवस्थेत आढळून आले. घटनेची माहिती देवळा पोलिसांना कळताच देवळा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तात्काळ नाशिक फॉरेन्सिक टीमनंही घटनास्थळी धाव घेतली. ही आत्महत्या की घातपात अशा सर्वच अँगलनं देवळा पोलीस तपास करत आहेत. मात्र एकाच कुटुंबातील चौघांचा अंत झाल्याने संपूर्ण नाशिक जिल्हा हादरून गेला आहे. Bureau report, Lok Times Marathi, Deola.